Paru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की प्रीतम, पारू आणि आजी बाहेर असतात आणि आजी तिथे बसलेले असतात. त्यावेळेस प्रीतमला त्या म्हणत असतात की हा पोरगा ना मला जास्तच आगाऊ वाटतोय. त्यावेळेस पारू म्हणते की काय झालं? त्यानंतर आजी म्हणते की या दोघांना पण हाकलून दे इकडून. त्यानंतर पुढे आपल्याला पाहायला भेटते की बैलगाडीतून प्रीतम, आदित्य, पारू, गणी आणि सगळेच चाललेले असतात. तेव्हा आदित्य फक्त पारूकडे पाहत असतो. आदित्यची पारूकडून नजरच हटत नसते आणि पारूला वाटत असतं की आता हे सतत माझ्याकडेच पाहत आहेत आणि तिला काही बोलावं आणि काय नाही हेच कळत नसतं. ती आपली शांत बसलेली असते आणि खाली मान घालून बसलेली असते आणि आदित्य मात्र तिच्याकडेच फक्त पाहत असतो असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी.